कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी एकूण 7 पुरस्कार दिले जातात. त्या बाबतीत आपण आतापर्यंत 3 व्हिडिओ पाहिलेले आहेत. पुरस्काराचे प्रस्ताव कसे दाखल करायचे, त्याला किती गुणांकन आहे, याची आपण 3 व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. आणि चौथा जो व्हिडिओ आहे तो उद्यान पंडित पुरस्कारासाठी आहे. तर ह्या उद्यान पंडित पुरस्कारामध्ये प्रस्ताव आपण तयार करतो, परंतु काही बाबीला आपल्याला मार्क मिळत नाहीत, कारण त्याची आपण पूर्वतयारी केलेली नसते. पूर्वतयारी करण्यासाठी हा जर आपण व्हिडिओ पाहिला तर निश्चित आपल्याला प्रस्तावाला सुद्धा चांगले मार्क मिळू शकतात. तर हा उद्यान पंडित जो पुरस्कार आहे, जे शेतकरी फळबाग करत असतील, भाजीपाला करत असतील, त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. तर या पुरस्कारामध्ये वेगवेगळ्या बाबीला किती मार्क आहेत याची आपण माहिती घेणार आहोत. मग ही जर माहिती तुम्हाला असेल तर तुम्हाला पूर्वतयारी करणं आणि प्रस्ताव दाखल करणं यासाठी सोपं जाईल. तर यामध्ये पहिला जो भाग आहे त्याला आपण अ म्हणूया. त्यामध्ये स्वतःच्या शेतीवर जे आपण काम करतो, कार्य करतो, त्याला मुख्य बाब समजूया. तर त्या बाबीमध्ये कोणते कोणते घटक आहेत, तर जो फलोत्पादन पिकाखालील क्षेत्र म्हणजे फळबाग किती आहे तुमच्याकडे, भाजीपाला किती आहे, फुलाची शेती किती आहे, मसाला पिकाची किती शेती आहे, सुगंधी औषधी वनस्पतीची शेती किती आहे, यासाठी 5 गुण आहेत. आता फलोत्पादन पिकाखालील क्षेत्र एकूण क्षेत्राच्या जर 50% असेल, 50%पेक्षा जर कमी असेल तर त्याला 3 गुण आहेत, आणि जर जास्त असेल 50%पेक्षा तर त्याला 5 गुण आहेत. म्हणजे तुमच्याकडे 10 एकर शेती आहे, 10 एकरपैकी 5.5 एकर जर तुमचं फलोत्पादन पिकाखालील जर क्षेत्र असेल तर तुम्हाला 5 गुण मिळतील, आणि 5 एकरच्या जर खाली असेल तर तुम्हाला 3च गुण मिळतील. हा त्याचा अर्थ आहे. आणि फलोत्पादन पिकामध्ये फळे, भाजीपाला, फुलशेती, मसाला पिके, सुगंधी औषधी वनस्पतीचा समावेश होतो. याच घटकाअंतर्गत स्वतःची फलोत्पादन रोपवाटिका जर असेल, नर्सरी जर असेल तर त्याला 2 गुण आहेत, नसेल तर 0 मार्क मिळतात. नंतर या शेतीसाठी तुम्ही जर सेंद्रिय निविष्टाचं उत्पादन करत असाल आणि ते शेतीमध्ये जर वापरत असाल, म्हणजे सेंद्रिय निविष्टा म्हणजे कोणत्या, गांडूळ खत, जीवामृत, अमृतपाणी, निंबोळी अर्क, बायोडायनामिक किंवा कंपोस्ट खताची निर्मिती, वर्मी वॉश हे जर करत असाल तर तुम्हाला 5 गुण त्यामध्ये मिळत असतात. त्यानंतर ही जी तुमची बागायती म्हणजे फलोत्पादनची जी शेती आहे, ही फलोत्पादनची जी शेती आहे त्याचं काढणी पश्चात जी तुम्ही जर प्रतवारी करत असाल किंवा त्याची हाताळणी कशी करता, साठवणूक कशी करता, यासाठी 3 गुण आहेत. काढणी पश्चात जर तुम्ही प्रतवारी करत असाल आणि प्रतवारी करून जर माल विकत असाल तर तुम्हाला 1 गुण मिळेल. प्लस तुम्ही जर साठवण केंद्राची स्थापना केली असेल, पॅक हाऊस निर्मिती केली असेल तर त्याला तुम्हाला एकूण 3 गुण मिळतील. त्यानंतर या फलोत्पादन पिकासाठी तुम्ही पाण्याचा जर वापर कार्यक्षमपणे करत असाल तर त्याला 4 गुण मिळतात. मग कार्यक्षम वापर म्हणजे काय, तर तुम्ही ठिबकचा वापर करत असाल, तुषारचा वापर करत असाल किंवा प्लास्टिक मल्चिंग करत असाल त्या पिकांना, किंवा नैसर्गिक मल्चिंग करत असाल, किंवा तुम्ही त्या शेतामध्ये तुम्ही संरक्षित ओलीसाठी शेततळ्याची निर्मिती केली असेल किंवा एखादा बंधारा बांधला असेल, किंवा जर उतार आहे त्या उताराला जर आडवी तुम्ही लागवड केली असेल किंवा पेरणी केली असेल तर अशा या बाबीसाठी तुम्हाला हे 4 गुण दिले जातात.
त्यानंतर एकात्मिक पीक संरक्षण पद्धतीचा जर तुम्ही वापर करत असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला 4 गुण आहेत. ते कोणत्या पद्धती आहेत? हा मित्रकिडीचा वापर करणे, एकात्मिक पीक पद्धतीचा वापर करणे म्हणजे फक्त केमिकलचीच फवारणी न करता जैविकची पण फवारणी करणे, फेरोमेन ट्रॅप्स, लाईट ट्रॅप्स यांचा वापर करणे, यासाठी असे 4 गुण आहेत. त्यानंतर हे जे फलोत्पादन पीक आहेत याच्यावर तुम्ही जर प्रक्रिया करून त्याचं मूल्यवर्धन करत असाल तर तुम्हाला 5 गुण आहेत. म्हणजे तुमच्याकडे पेरू आहे, त्याचा जाम बनवला, झालं मूल्यवर्धन. अशी जर मूल्य प्रक्रिया जर करत असाल तर त्याला 5 मार्क आहेत. आणि त्याचे काही शेतकरी त्याच्यावर ब्रँडिंग पण करतात, म्हणजे लेबलिंग करतात आणि त्याची विक्री करतात आणि स्वतः त्याची विक्री करतात, तर त्याला 5 गुण आहेत. आता तुमचं जे उत्पादन आहे ते त्याचं तुम्ही मार्केटिंग कसे करता, म्हणजे विपणन कसं करता, यासाठी 5 गुण आहेत. निर्यात कशी करता, यामध्ये पारंपरिक पद्धतीने तुम्ही APMCमध्ये गेले व्यापाऱ्याला विकलं तर तुम्हाला 2च गुण भेटतील. परंतु तुम्ही जर ती ग्राहकाला थेट विक्री केली तर 4 गुण मिळतील आणि जर निर्यात जर करत असाल तर 5 गुण मिळतील. नंतर संरक्षित शेती करत असाल तुम्ही, म्हणजे शेड नेटचा वापर करत असाल, पॉली हाऊसचा वापर करत असाल, टनेलचा वापर करत असाल तर त्यासाठी 4 गुण आहेत. त्यानंतर हे जे तुमचे उत्पादन आहेत त्याची जी नोंदणी आहे ती ग्रेप नेट असेल, मँगो नेट असेल, अनार नेट असेल, याच्यावर जर तुम्ही नोंदणी केली असेल तर तुम्हाला 3 गुण मिळतील. आता ग्रेप नेटवर बरेचसे द्राक्ष निर्यातदार हे ग्रेप नेटवर नोंदणी करत असतात. जे डाळिंब आहेत, डाळिंब बागायतदार त्याची निर्यात करण्यासाठी अनार नेटवर त्याची नोंदणी करतात. अशी जर नोंदणी केली तर तुम्हाला त्याचे मार्क मिळत असतात. त्यात संकीर्णसाठी 5 गुण आहेत. संकीर्ण कोणत्या बाबी आहेत? तर पहिली जी बाब आहे, कोणतीही कृषी किंवा कृषी संलग्न जर पदवी असेल किंवा डिप्लोमा असेल, डिग्री असेल किंवा PhD असेल तर त्यासाठी 2 गुण आहेत. आणि दुसरी संकीर्णमधली बाब आहे की तुम्ही कोणत्याही पातळीवर पीक स्पर्धेत जर भाग घेत असाल आणि त्यामध्ये तुम्हाला जर पहिल्या 3मध्ये जर नंबर तुमचा लागला असेल तर विजेत्या शेतकऱ्याला 2 गुण दिले जातात. त्यानंतर शेतीव्यतिरिक्त इतर सामाजिक कार्य जर तुम्ही करत असाल तर त्यासाठी सुद्धा 1 गुण आहे. हा स्वतःच्या शेतावर केलेल्या कार्याचा अ जी बाब आहे त्यासाठी एकूण 45 गुण आहेत. आता जी ब जी बाब आहे त्यामध्ये कृषी विस्तारामध्ये तुमचं किती योगदान आहे यासाठी आहे. यामध्ये काय तुम्ही गट स्थापन केला, संस्था स्थापन केली किंवा फार्मर्स प्रोड्युसर कंपनी स्थापन केली, FPC स्थापन केली तर त्यासाठी 6 गुण आहेत. आणि या संस्थाचा जर तुम्ही अध्यक्ष असाल तर तुम्हाला 3 गुण मिळतील आणि सदस्य असाल तर केवळ 1 मार्क मिळेल. या ज्या संस्था आहेत, वेगवेगळे गट आहेत, त्यामध्ये उल्लेखनीय कार्य जर तुम्ही काय केलं असेल तर त्यासाठी 3 गुण आहेत.
नंतर तुम्ही व्याख्यानासाठी जात असाल, प्रशिक्षण देण्यासाठी जात असाल आणि शेतकऱ्याला जागृत करत असाल तर त्यासाठी 4 गुण आहेत. तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्येच हे प्रसाराचं काम करत असाल तर तुम्हाला 2 गुण मिळतील, किंवा तुम्ही विभागामध्ये गेले, विभागामध्ये प्रचार प्रसिद्धी करत असाल तर त्यासाठी 4 गुण, आणि विभागाच्या बाहेर जर जात असाल तर त्याला 6 गुण आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, तुम्ही पुण्याला भाषण द्यायला गेले म्हणजे विभाग बदलला, तुम्हाला 6 गुण मिळतील. नंतर विविध समाज माध्यमांचा फलोत्पादन तंत्रज्ञान प्रसारासाठी कसा वापर तुम्ही करता त्यासाठी 10 गुण आहेत. तुम्ही दूरदर्शनवर मुलाखती दिल्या, माहिती दिली, तुम्हाला 2 गुण आहेत. रेडिओवर मुलाखती दिल्या, 2 गुण आहेत. किंवा तुम्ही वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये, मासिकामध्ये, नियतकालिकामध्ये तुम्ही तुमचे लेख लिहिले किंवा माहितीपत्रकं छापली, स्वलेखन केलं तर त्याला 2 गुण आहेत. आणि जे वेगवेगळे प्रसारमाध्यम आहेत, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, यावर जर तुम्ही माहितीचा प्रसार करत असाल तर त्यासाठी 2 गुण आहेत. आणि तुम्ही काही यशोगाथा निर्माण केले असतील तर त्यासाठी सुद्धा 2 गुण आहेत. आणि आता पुढची जी बाब आहे 6 गुणाची, ती आहे फलोत्पादन विषयक नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा अवलंब व प्रसार. तुम्ही एखादी नवीन पद्धत उत्पादनाची, स्टोरेजची जर निर्माण केली असेल आणि तिचा प्रसार करत असाल तर तुम्हाला 6 गुण मिळतील. किंवा इतर शेतकऱ्यांनी जी नवीन तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, नाविन्यपूर्ण बाबी विकसित केलेलं आहे, त्याचा तुम्ही नुसता प्रचारच करत असाल, प्रसारच करत असाल तर त्याला तुम्हाला फक्त 4 गुण मिळतील. नंतर पुढची 6 गुणाची बाब आहे फलोत्पादन विषयक विविध स्पर्धा, प्रदर्शनं, मेळावे यामध्ये सहभागी होणं, त्यामध्ये पुरस्कार मिळवणं, त्यासाठी 6 गुण आहेत. त्यामध्ये फलोत्पादन विषयक विविध स्पर्धा होत असतात, प्रदर्शन होत असतात, मेळावे होत असतात, तर त्यामध्ये जर तुम्ही सहभाग असेल तुमचा तर तुम्हाला 4 गुण मिळतील. आणि त्यामध्ये तुम्हाला जर काही पुरस्कार मिळाले असतील, प्रशस्तीपत्र मिळालं असेल तर पुन्हा आणखी 2 मार्क वाढवून तुम्हाला असे 6 गुण मिळतील. त्यानंतर फलोत्पादन विषयक संशोधन संस्थांना भेटी व प्रशिक्षण, कृषी विज्ञान केंद्रामध्ये, कृषी विद्यापीठामध्ये भेटी देत असतो किंवा प्रशिक्षणाला जात असतो, असं जर होत असेल तर तुम्हाला त्याला 6 गुण मिळतील. असा हा एकूण ब जो आहे तो 40 मार्काचा आहे आणि अ आणि बची जी बेरीज आहे म्हणजे ही 85 मार्काची होते. आणि उर्वरित जी 15 मार्क आहेत ते काही 5 मार्क जे आहेत ते कृषी आयुक्त स्तरावरील समितीला असतात, 5 मार्क हे कृषी सचिव स्तरावरील समितीला असतात आणि 5 मार्क जे आहेत ते मंत्री स्तरावरील, कृषी मंत्री स्तरावरील समितीस असतात. असा एकूण हा 100 मार्काचा म्हणजे प्रकल्प आहे. आणि हे जे प्रस्ताव शासन स्तरावर गेल्यावर ज्या प्रस्तावाला, ज्या शेतकऱ्याला सर्वात जास्त मार्क मिळतील अशा शेतकऱ्यांची निवड या पुरस्कारासाठी केली जाते. तर हा चौथा व्हिडिओ झाल्यानंतर आपल्याला जो शेवटचा म्हणजे पाचवा व्हिडिओ आहे तो पाचवा व्हिडिओ आपला आपण म्हणजे शेवटचा जो पुरस्कार आहे तो आहे वसंतराव नाईक शेतीनिष्ठ shetkari puraskar, याचा आपण पाचवा व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद.